नमस्कार मंडळी, ज्ञानोबा एक शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे माझ्या भावांनो.
हं.
तर हे आहेत आमचे नाता मामा.
हं.
तर तुम्हाला नाता मामाकडे बघून काय वाटतंय बरं? राम राम घाला.
राम राम.
हां, तर नाता मामाकडे बघून काय वाटतंय मित्रांनो? शेतकरीत शेतकरी. तर नाता मामाकडे बघून तुम्हाला हसू येत असेल.
हं.
या इकडं अलीकडं, या जरा अलीकडे, या रांगनाथ पटांगणात.
हं, हं. हं.
तर नाता मामाकडे ह्या काय अशा कमीत कमी दहा ते पंधरा सोनं आहे. सोनं काय नाता मामा हे सोनं ही हिची किंमत किती आहे?
सोनं दोन लाख.
मोठ्यानं सांगा.
दोन लाख.
बघितलं का माणूस बघा आधी.
हं.
आणि दोन लाख रुपये किंमत आहे, दोन लाख. घ्या बघून.
हं.
हापसल दोन लाखाचं आहे.
हां, आहे.
कमीत कमी पंधरा सोळा लिटर दूध देईल ना?
हो.
हा, या इकडं दुसऱ्या म्हशीकडे या की.
दे दे.
हे आपल्या शेतकरी मित्रांना दाखवता. भावांनो इकडे बघा, माणसाच्या राहणीमानावर कधीच जायचं नाही. खरं का ना आता मामा?
होय, बरोबर.
हम्म, राहणीमानावर जायचं नाही.
हां.
कपडे झकास घातले, बुलट घेऊन फिरायला, ह्याच्यावर जायचं नाही.
हं.
त्याच्या खिशात रुपडी नसती, पाठीमागं समद भांगार असतं या.
हो ना.
पण असं येडं गाबाळं राहणं हे आपल्या शेतकऱ्याला काही लाजीरवाणी नाही. कारण की शेतकऱ्याला कसं बी राहिलं तर काही लाज नाही, त्याला काम करायचं असतंय. नाता मामाने अहो काय आताच इकडं शेण काढून टाकलेलं आहे. पुन्हा गाय पण दिसायला आता. हम्म,
जर्सी गाय.
पुन्हा कुटी कराय मशीन आहे, काही गरज नाही कुटीची. या इकडं आपल्या बाकीच्या म्हशीकडे थोडं बघितलं का भावांनो? राहणीमानावर जायचं होय ना आता मामा? राहणीमानावर जायचं नाही. ही वाघीण कावड्याची या
ती लाख रुपयाची.
एक लाख. शेतकऱ्याचा महिन्याला पगार नसतंय हो, शेतकऱ्याचा असतंय वर्षाचं टर्नओव्हर लाख.
हो.
हे एक लाख आणि ती दोन लाख, दोन म्हशी तीन लाख, बरोबर आहे.
हो.
मग हे बाकीचं आणि किती या? तर तुम्ही लावा हिशोब, कमीत कमी पंधरा ते वीस म्हशी येतात.
हो, हो.
हो का या फक्त दोन म्हशीचं तुम्हाला सांगितलेलं या, ह्या वाघिणीचं आणि त्या पलकड्या वाघिणीचं. पुन्हा ह्या का इकडं खाली पण बांधलेली या. आणि महत्वाची गोष्ट पुण्य म्हणजे गाईचं पुण्य या.
हो.
शेतकऱ्याच्या दारात एक गाय असली पाहिजे, खरं का ना आता मामा?
हो.
आणि एवढे हे जनावर दिसायला आले पूर्ण हे माचळा वासरं, हे एवढे जनावर हे आमचा नाता मामा सांभाळतंय या, खरं का?
हो.
फक्त एकटे सांभाळते एकटे. ए आळशींनो, आळशी लोकांनो, जागे व्हा.
हं, बरोबर आहे.
चांगल्या लोकायला नाही, जे काम करते त्यांना नाही, पण जे आळशीत आज त्यांना मी थोडं बोलू का नाता मामा?
हो.
हा हात काढा, बोलू का? आळशी लोकांनो थोडं जाग व्हा, जाग. नाता मामाकडे बघून वाटतंय हे काही काम करीत नसतील, पण कमीत कमी तू उठतो सकाळी नऊला दहाला, तुझी आंघोळ होती अकरा बाराला, तुला गावातून निघायचं म्हणलं तर दहा जण भेटणार, बरोबर आहे?
हं, हं. हो.
तुला शेतात यायला वाजते तर दोन, वरी बघा कॅमेऱ्यामध्ये, तुला शेतात यायला वाजते तर दोन, शेतामध्ये आल्यास काय म्हणताय ना आता मामा, फार ऊन लागायला लागलं या, फार ऊन लागाले.
हां. हं. हं. हं.
मग तू दोनला आल्यास बाबा तुला ऊन लागल, नाही तर काही सावली शिरवाळ लागल, नाही तर मग आम्ही नाता मामा देता तुला मंडप टाकून द्यायचा, मंडप टाकून त्याला.
हं. हां. हो, हो.
आळशी जाग होय थोडं आणि बघ हे आमच्या नाता मामाचं काम. येदुळवर काय केलं या काम, येदुळवर शेण काढलंय.
हं.
हं येदुळवर शेण काढून बघा, येदुळवर शेण दुधू कमीत कमी किती म्हशी दुधाच्या
धारा काढल्या की रवी वीस पंचवीस लिटर दूध गेलं, पंधरा दहा पंचवीस लिटर दूध गेलं संध्याकाळी तेवढंच परत.
बघा, पंचवीस तीस लिटर दूध काढणं, एवढ्या म्हशीचं शेण काढणं आणि एवढ्या म्हशीला वैरण काडी करणं, हे झालेलं आहे आठ वाजेपर्यंत काम माझ्या शेतकऱ्याचं फायनल. ए आळशी उठ आणि जागा हो, हो जागा. बघ हे आमच्या नाता मामाचं काम.
हां.
जवळजवळ पन्नास लाखाच्या म्हशी तुम्ही एकटे सांभाळताव का नाही?
हो.
एकटे. आणि आळशी तुला शेतात जर यायचं म्हणलं तर तुला गाडी लागते, गाडी लागू जा, पण तुला शेतात यायचं म्हणलं तर दोन वाजते तर. हम्म आळसाड्या काढ तू आळवस आणि लाग कामाला, घे चार म्हशी आणि सांभाळ. ये नाता मामा संघ, खरंय का?
खरं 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 खरं.
हा वरी बघा तुम्ही, असं खाली बघू नका.
हां, हां, हां.
ह्या लोकांना तुमचा चेहरा बघू द्या शेतकऱ्याचा, पण शेतकऱ्याच्या राहणीमानावर जायचं नाही. आणि मी जे भावांना बोललो हे आळशीला बोललेलो, आळशी लोकांना. आता वाजलेले पावणे आठ सकाळचे,
पावणे नऊ वाजता.
तर पावणे आठलाच नाता मामाचं एवढं काम पूर्ण झालेलं या. प पस्तीसच्या तीस पस्तीस लिटर दुधू, एवढ्या ढोरायचं शेण आणि ह्यांची वैरण झाली का नाही?
हो.
बघून घ्या, एक लाखाच्या खाली कोणतं जनावर नाही. खरं का नाता मामा? तर म्हणा शेतकरी जिंदाबाद.
शेतकरी जिंदाबाद.
हा, तर जय हिंद मित्रांनो.
जा त्याच्या आकड्यावर जा.
तर व्हिडिओ काढण्याचं एवढंच कारण होतं.